नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अरिहंत शुगर इंडस्ट्रीज लिमिटेड, जैनापूर हा साखर कारखाना नेहमीच शेतकऱ्यांच्या हितासाठी कार्य करीत आहे. कैलासवासी रावसाहेब पाटील यांनी सहकार क्षेत्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा आर्थिक विकास साधण्याचा प्रयत्न केला. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज आपण अरिहंत शुगर या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी प्रयत्न करीत आहे. सर्वांच्या सहकार्याने गेल्या 7 वर्षात सर्वच गाळात यशस्वी झाले असून सन 2025-26 या वर्षाचा ऊस गाळप हंगाम सुरू झाला आहे. या हंगामासाठी प्रति टन 3350 रुपये दर दिला जाणार आहे, अशी माहिती कारखान्याचे MD अभिनंदन पाटील यांनी दिली. बोरगाव येथे आयोजित बैठकीत अभिनंदन पाटील यांनी ही माहिती दिली. कारखान्याचे संचालक युवा नेते उत्तम पाटील म्हणाले, यावर्षी महापूर व अतिपावसामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्यक व्हावे व अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना मदत व्हावी यासाठी कारखान्याच्या वतीने 3300 रुपये व कर्नाटक शासनाकडून 50 रुपये असे एकूण 3350 रुपये प्रतिटनास देण्यात येणार आहेत. यावर्षी 6 लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचे ध्येय कारखान्याने ठेवले आहे. प्रतिदिनी 4950 मेट्रिक टन ऊस गाळप करण्यासाठी पूर्ण क्षमतेने तयारी झालेली आहे. सर्वांनी कारखान्यास ऊस पाठवून सहकार्य करावे असे सांगितले. याप्रसंगी संचालक पृथ्वीराज पाटील, कारखान्याचे CEO Mahavir Patil उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.